I will shortly be seeing His Majesty the King to offer my resignation as Prime Minister. To the country, I would like to say first and foremost, I am sorry. I have given this job my all, but you have sent a clear signal that the government of the United Kingdom must change, and yours is the only judgment that matters. I have heard your anger, your disappointment, and I take responsibility for this loss. To all the Conservative candidates and campaigners who worked tirelessly but without success, I am sorry that we could not deliver what your efforts deserved. It pains me to think how many good colleagues who contributed so much to their communities and our country will now no longer sit in the House of Commons. I thank them for their hard work and their service.
इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केलं, त्या इंग्लंडची किंवा त्या इंग्रजांची परिस्थिती जर सध्या पाहायची म्हणलं तर प्रचंड वाईट आहे. म्हणजे कोविड काळातला त्यांचा जो पापाचा घडा आहे, जे सत्ताधारी होते ऋषी सुनक, जे भारताचे जावई आहेत आणि चुकीच्या माणसाच्या भारतात संपर्कात आल्यामुळं आणि कदाचित दुसरीच हवा डोक्यात घुसल्यामुळं त्यांनी देशाकडे लक्ष दिलं नाही. भारताची जशी अर्थव्यवस्थेमध्ये वाट लागलेली आहे, जीडीपी 100% खाली घसरलेला आहे, तशीच परिस्थिती त्या इंग्लंडची. आणि तिथं ऋषी सुनक नावाच्या इंग्लंडच्या या प्रधानमंत्र्याला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. काही महत्वाची कारणं आहेत. माझ्या मते 5-6 कारणं हे ऋषी सुनक सत्तेतून पायउतार होण्यासाठी फार महत्वाची वाटतात. तर दुसऱ्या बाजूला कियर स्टार्मर जे मजूर पक्षाचे आहेत आणि ज्यांनी हुजूर पक्षाला त्या ठिकाणी हरवलेलं आहे, अर्थात ताकदीनं त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. इंग्लंडचा नवा इतिहास रचण्याचं काम, लिहिण्याचं काम किंवा घडवण्याचं काम कियर स्टार्मर त्या ठिकाणी करतील. 650 पदसंख्या असणाऱ्या इंग्लंडच्या तिथल्या लोकसभेमध्ये म्हणू किंवा तिथल्या देशाच्या चालणाऱ्या कारभारामध्ये 2022 पर्यंत ज्या पद्धतीनं तिथं वेगळी वेगळी सत्तांतर होत गेली आणि ऋषी सुनक त्याच्यानंतर सत्तेवर आले. आता सध्या हुजूर पक्षांची सत्ता होती, परंतु ज्या पद्धतीनं मस्तवाल झाले होते, ज्या पद्धतीनं हुजूर पक्षाने पाप केली होती, ती 5 कारणं त्यांच्या पायउतार होण्याची आणि मजूर पक्षाला सत्तेत येण्याची महत्वाची वाटतात. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हुजूर गेले आणि मजूर आले.
ज्या पद्धतीनं हुजरेगिरी किंवा हुकूमत गाजवण्याचं काम हुजूर पक्षांनी केलं आणि या इंग्लंडला त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेचे धिंदवडे निघालेल्या त्या देशाला परत एकदा मजुरांची साथ, मजूर पक्षाची साथ मिळून परत एकदा अर्थव्यवस्थेचा गाडा चांगला चालावा म्हणून त्या ठिकाणी मजूर पक्षानं मिळवलेली सत्ता ही फार महत्वाची आहे. ऋषी सुनक हवेत होते. भारताच्या प्रधानमंत्र्यांशी त्यांची वाढणारी जवळूक ही ती जवळीक इंग्लंडला त्या ठिकाणी मातीत घालणारी होती असं म्हणायला साध्या भाषेत हरकत नाही. त्याची कारण आहेत. ऋषी सुनक यांचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे कोविड काळामध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी इंग्लंडमध्ये केलेलं दुर्लक्ष. पार्टीगेट म्हणून हुजूर पक्षाची नोंद आहे इंग्लंडमध्ये. म्हणजे ज्यावेळेस लोक मरत होती, लोक महामारीमध्ये अडचणीत होती, त्यावेळेस हेच ऋषी सुनक आणि त्यांची सगळी जी काही हुजूर पार्टी आहे ते पार्ट्या झोडत होते, आनंद उत्सव साजरा करत होते, ते त्यांच्या सत्तेच्या नशेमध्ये होते. आम्ही काय कोविडला काय कोविडच्या बापाला सुद्धा घाबरत नाही किंवा आम्ही जनतेला वाऱ्यावर सोडून देऊ, अशी आयडियोलॉजी, बॉडी लँग्वेज ह्या ऋषी सुनकची होती. दुसरा महत्वाचा त्या ठिकाणी ऋषी सुनक सत्तेतून जाण्याचा दुसरा प्रकारमध्ये इंग्लंडची ढासळलेली अर्थव्यवस्था. इंग्लंडच्या अर्थव्यवस्थेमध्ये वाट लागण्याचे किंवा इंग्लंडमध्ये ज्या पद्धतीनं भारताची अर्थव्यवस्था ढासळलेली आहे त्याच्या किती पट तरी जास्त ही इंग्लंडची अर्थव्यवस्था. म्हणजे बघा, ज्या इंग्रजांनी, ज्या गोऱ्या लोकांनी तुमच्या माझ्या इथल्या भारतीयांवर, भारत देशावर 150 वर्ष राज्य केलं, जोक नाही, 2-2 3-3 4-4 पिढ्यांवर त्या ठिकाणी सरकार होतं त्यांचं, इंग्रजांची हुकूमत होती. त्या इंग्रजांची आजची परिस्थिती तिथली अत्यंत दयनीय आहे, अत्यंत वाईट आहे आणि तोंड दाखवायला सुद्धा ऋषी सुनकला जागा नाही. आता हे कोण आहेत ऋषी सुनक? ऋषी सुनक हे जे भारतातले फार मोठे उद्योग मूर्ती आहेत, उद्योगपती आहेत आणि ज्या पद्धतीनं इथल्या उद्योगपतींवर त्यांचा दबदबा आहे असे नारायण मूर्ती यांचे ते जावई आहेत. राज्यसभेच्या आत्ताच राष्ट्रपतींच्या कोट्यातून ज्यांची निवड झाली त्या सुधा मूर्ती त्यांचे ते जावई आहेत.
नारायण मूर्ती आणि सुधा मूर्तींचे जावई म्हणजे हे ऋषी सुनक, जे भारतीय वंशाचे आहेत पण ते इंग्लंडमध्ये राहतात आणि तिथल्या इंग्लंडमधल्या राजकीय कार्यकिर्दीमध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवून ते सत्तेवर सुद्धा आले, पण सत्ता चालवू शकले नाहीत. त्यांचं फक्त नाव आणि गुणगान तिथं झालं, कामाच्या बाबतीत मात्र त्यांनी जी काही इंग्लंडची वाट लावली म्हणून त्यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं. सगळ्यात महत्वाचा तिसरा त्यांचा पराभव म्हणजे इंग्लंडचे ऋषी सुनक जे काही प्रधानमंत्री म्हणून काम करत होते त्यांची संगत कदाचित वाईट लोकांशी होती. आता ते भारताशी होती, बघ शोधा कुणाशी होती, लक्षच त्यांनी दिलं नाही आणि त्यांना तिकडं पराभव पत्करावा लागला. चौथा महत्वाचं कारण म्हणजे जी ढासळलेली अर्थव्यवस्था आहे ती कुठल्याही वर्षामध्ये ऋषी सुनक यांना सुधारता आली नाही. म्हणजे कोविड काळात झालेली बदनामी, अर्थव्यवस्थेने मोडलेलं कंबरड आणि लोकांमध्ये संपत चाललेली विश्वासार्हता, हे सगळ्यात महत्वाचं चौथं कारण हे ऋषी सुनक सत्तेतून पायउतार होण्याचं आहे. कारण ज्या देशामध्ये महामारीसारखी एखादी घटना येते, महामारीनं जनता त्रस्त होते आणि तुम्ही जर पार्ट्या करत असाल, तुम्हाला देशाच्या अर्थव्यवस्थेची काळजी नसेल, तुम्ही जर देशाला मातीतच घालणार असाल, म्हणजे तुम्ही हुजूर सत्तेत असून सुद्धा मगरुरीनं वागताय, आमच्यापेक्षा भारी कुणी नाही असं जाणून देताय. आणि म्हणून कदाचित ऋषी सुनक यांना त्या इंग्लंडमधून सत्तेतून हकलण्यात आलं असं म्हणलं तरी हरकत नाही. दुसऱ्या बाजूला तिथं महाराष्ट्रात जसा स्थानिक आणि बाहेरचा वाद आहे, विस्थापित विरुद्ध प्रस्थापित असा वाद आहे, किंवा पाचवा महत्वाचा मुद्दा तिथं म्हणजे वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये जसा सत्ता संघर्ष चालू असतो त्याच पद्धतीनं तिथं स्थानिक आणि परत ते तिथं राहणारे आणि बाहेरचे पण राहणारे आणि बाहेर हाकलून देणारे यांचा एक फार मोठा संघर्ष आहे. कियर स्टार्मर मात्र त्या लोकांच्या बाजूनं त्यांचा सॉफ्ट कॉर्नर आहे, म्हणजे राहणाऱ्यांना, तिथं राहू इच्छित असणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी राहू देण्याची कियर स्टार्मर यांची जी भूमिका आहे कदाचित ती महत्वाची आहे, महत्वाची वाटते, म्हणून लोक त्यांच्या पाठीशी आहेत. बाकी त्यांच्या अंतर्गत गोष्टी असतील, परंतु ह्या महत्वाच्या पाच कारणामुळं कदाचित ऋषी सुनक हे सत्तेतून पाय उतार झाले. आणि भारताचे जावई तर हरलेच हरले, पण हुजूर हरले आणि मजूर सत्तेत आले, हा मोठा गेम चेंजर इंग्लंडमध्ये खास करून महत्वाचा आहे. आणि भारतामध्ये भारताची अर्थव्यवस्था कोलमोडून टाकणाऱ्या लोकांसोबत, नेत्यासोबत ऋषी सुनकचं चांगलं जुळत होतं, जमत होतं, म्हणून भारतातल्या नेत्यांची सवय ऋषी सुनकला तिथं लागली. म्हणून सगळ्यात महत्वाचं, ऋषी सुनक हे इंग्लंडची अर्थव्यवस्था सांभाळू शकले नाहीत, म्हणून पराभवाचे भारतातली लोक सुद्धा, अर्थात नेते म्हणा, त्या तिकडं नजरेने पाहतायत आणि भारतातल्या नेत्यांची संगत ऋषी सुनक यांच्या पराजयाची त्या ठिकाणी कारण आहेत असं म्हणायला हरकत नाही. बाकी जैसी करणी वैसी भरणी, पण हरकत नाही. हुजूर गेले आणि मजूर आले. ही पृथ्वी कष्टकरी, कामगार, शेतमजूर यांच्या तळहातावर त्या ठिकाणी तरलेली आहे, नाकी शेष नागाच्या. मग ते मजूर असू द्या किंवा हुजूर असू द्या, लोकांना बरोबर माहित असतं खरे कोण आहेत आणि खोटे कोण आहेत. धन्यवाद.